बिळूर ता.जत जिल्हा सांगली येथे पंचायत समिती मतदारसंघातून प्रशांत ठक्काणावर निवडणूक लढवावी, कार्यकर्त्यांची मागणी. बिळूर ता.जत जिल्हा सांगली येथील बिळूर पंचायत समिती मतदारसंघ हा सर्वसाधारण पुरुषसाठी खुला आहे. या मतदारसंघातून श्री गुरु बसवेश्वर विकास सोसायटीचे विद्यमान संचालक व बिळूर ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य प्रशांत ठक्काणावर यांना बिळूर पंचायत समिती मतदारसंघातून उमेदवारी लढवावी अशी मागणी युवक कार्यकर्त्यांच्यातून होत आहे. बिळूर पंचायत समिती मतदारसंघात प्रशांत ठक्कनावर यांचे नावसुद्धा सध्या आघाडीवर आहे. त्यांनी मागील काळात श्री गुरु बसवेश्वर विकास सोसायटीच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना कर्जपुरवठा केलेला आहे. तसेच शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावण्याचा प्रयत्न केलेला आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक गरजू लोकांना कामे केलेली आहेत. सामाजिक व धार्मिक कार्यात त्यांचा मोठा सहभाग असतो. तसेच युवक वर्गात त्यांचा मोठं प्राबल्य आहे. स्वखर्चातून 2018 साली पडलेल्या दुष्काळात टँकरने पाणीपुरवठा केलेला आहे. तर 2020 साली कोरोना काळात अनेक गरजू लोकांना किट वाटप केलेलं आहे. त्यामुळे युवा नेते प्रशांत ठक्कनावर विकास सोसायटी व ग्रामपंचायत यामध्ये त्यांना मोठा विजय प्राप्त झालेला होता. बिळूर पंचायत समिती गणात वज्रवाड, एकुंडी, साळमळगेवाडी, खिलारवाडी या गावात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. त्यामुळे बिळूर पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांना उमेदवारी देऊन निवडणूक लढवावी अशी मागणी युवक कार्यकर्त्यांच्यातून होत आहे. विशेष म्हणजे युवा नेता प्रशांत ठक्कनावर काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस व अपक्ष यापैकी कुठल्या चिन्हावरून बिळूर पंचायत समिती निवडणूक लढविणार आहेत याकडे या परिसरातील अनेक गावातील कार्यकर्त्यांचे बारीक लक्ष आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.